सो आत्ता माझ्याबरोबर एक निखारवाली ॲक्ट्रेस आहे.
ओहो बापरे!
असं मी का बोलतीये त्याचं उत्तर जाणून घेऊया. अमृता आत्ता माझ्याबरोबर आहे आणि मेडिमिक्स या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर जी झाली आहे, महाराष्ट्राला रिप्रेझेंट करते. खूप स्वागत Rajshri मराठीमध्ये.
Thank you, thank you so much. एकतर सगळ्यांचंच, आपल्या सगळ्यांनीच एकमेकांना हे कॉंग्रॅट्स केलं पाहिजे, कारण आपले 12 फोर्ट्स जे गड आहेत ते युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून डिक्लेअर केले गेलेत आणि ही अत्यंत अभिमानाची, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
हो हो.
सो तुला एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक मराठी मुलगी म्हणून खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा.
आणि मला हे खूप आवडलंय, तू मगाशी सुद्धा बोलताना उल्लेख केलास, खरं तर हाच गर्व आहे आपल्याला आपल्या महाराष्ट्राबद्दल.
अगदी अगदी, आणि तो असायलाच पाहिजे.
येस, अगदी.
किती भारी गोष्ट आहे ग, किती.
येस. आणि जेव्हा मी इथून आत आले ना तेव्हा तुझं पोस्टर बघितलं आणि मला बघून ते इतकं छान वाटलं की एक मराठी अभिनेत्री जिने तिच्या आयुष्यात पहिली ॲड मेडिमिक्स बरोबर केली आहे, ती आत्ता त्यांची ब्रँड अँबॅसेडर झाली, राईट?
<laughs> हो बघ ना,
मला सांग, तुझ्यासाठी अमृता किती प्राऊड करणार ही गोष्ट आहे आणि आईची काय कॉम्प्लिमेंट आली आहे?
बापरे. एकतर मम्मी त्यांचे प्रोडक्ट्स बघून फारच खुश आहे आणि it is a very personal journey. म्हणजे तेव्हा तर मी अशीच एक ॲड केली होती, एक मॉडेल म्हणून एक ॲड केली होती, पण आता तीच कंपनी एवढ्या वर्षांनी एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून तुम्हाला अप्रोच करते आणि तुम्ही ते सगळं अंगावर घेता ती रिस्पॉन्सिबिलिटी. I think कुठेतरी माझ्या जर्नीबद्दल पण ते खूप काही सांगतं and I am just grateful ग. म्हणजे माझ्या प्रेक्षकांची साथ नसती, मला महाराष्ट्रांनी डोक्यावर उचलून घेतलं नसतं, तर कुठे हे सगळं पॉसिबल होतं ग.
आणि युजली ना एखाद्या प्रोडक्टसाठी हो बोलायला, एस्पेशली स्किन केअर, कारण चेहराच दिसतो ना पहिले कॅमेऱ्यावर.
हो
आपण मुली अनेक गोष्टी चाचपडून बघत असतो की बाबा हे मला सूट होईल का, किंवा आपण हे एन्डॉर्स करावं का, कारण अनेक जण इन्फ्लुएन्स होतात आपल्यामुळे, राईट?
हो. आणि मला असं वाटतं की मी जे काही सोशल मीडियावरती टाकते त्यांनी जितक्या मुलींचे मला DMs येत राहतात ना, मला असं वाटतं की ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी होऊन जाते.
हां. हो. करेक्ट.
आणि तू बघितलं असेल मी माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये स्किन केअरविषयी बोलते, मी काय प्रॉडक्ट्स वापरते ह्याविषयी सुद्धा बोलते. पण मला काय आवडतं मेडिमिक्सचं ना, एकतर ते आयुर्वेदाविषयी बोलतात आणि गेली 50 वर्ष ते एकच प्रकारचा साबण, एकच प्रकारचं फॉर्म्युलेशन आज वेगवेगळ्या डायव्हर्सिफाईड प्रॉडक्ट्समध्ये घेऊन आले.
हो. करेक्ट करेक्ट करेक्ट.
मला त्यांची कन्सिस्टन्सी आणि लॉयल्टी खूप आवडते. म्हणजे जी गोष्ट चालतीये 50 वर्षांपासनं त्या गोष्टीला त्यांनी हात लावला नाहीये आणि आता दर वीकला हा ट्रेंड बदलतोय, दर 10 दिवसांनी हा स्किन ट्रेंड येतोय, त्याच्यामध्ये ते पडले नाहीयेत.
हां हां.
ते खरोखरच एवढंच सांगतात की बाबा आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुमच्या पिंपलवरती, तुमच्या या ड्राय स्किनवरती आमचे हे प्रॉडक्ट्स असे असे काम करतील आणि ते डिलिव्हर करतात.
खरंय.
आणि मला असेच प्रॉडक्ट्स आवडतात जे डिलिव्हर करतात.
आणि ती मगाशी ना एव्हीमध्ये मी एक गोष्ट बघितली की पिंपल म्हणजे कुठे बाहेर जायचं असलं की पिंपल हा आलाच पाहिजे, म्हणजे त्याच्याशिवाय कसं जाणार ना आपण.
होय. अगं मी तुला सांगते माझा अनुभव, की मला आठवतं मी चंद्रात गाणं शूट करत होते, मला इथे एवढा मोठा असा एक काहीतरी विचित्र पिंपल आला होता आणि मी इतकी टेन्शनमध्ये होते.
<chuckles> हां हां
मी म्हटलं आता हे कसं जाणार. पण अर्थात ते मेमाणे आणि दिगंबर हे माझे मेकअप आर्टिस्ट आणि माझे कॅमेरामॅन होते, त्यांनी ते फारच सुंदर सांभाळून घेतलं. पण हे असं होतं ना आपल्या मुलींबरोबर की आज डेटवर जायचंय, आज आपल्याला मुलगा बघायला जायचंय किंवा मुलांनी आपल्याला बघायला यायचंय सकाळी आणि हो ना, आणि ते लाल लाल यायला लागलं ना की अख्खा वेळ तिकडे आपलं लक्ष असतं.
हो, सकाळी येताना इकडे आला, हे बघ हे बघ, आत येताना, हो येतानाच आला. म्हटलं मेडिमिक्सला चालली आणि पिंपल्स.
<laughs> हे बघ मी तुला म्हणून हॅम्पर ठेवलंय. <laughs>
<laughs> पण तुझ्या बाबतीत असं होत असेल ना, कुठे जायचंय आणि पिंपल येतोय?
बाई खूप होतं, म्हणजे टचवूड माझं टीनेज लाईफ आणि जेव्हा मी विशीत होते ना तेव्हा मला कधीच पिंपलचा त्रास झाला नाही.
हां हां,
आणि माझी बहीण मला खूप शिव्या घालते यासाठी, कारण मी तुला सांगते तिला खूप पिंपलचा त्रास राहिलाय. टचवूड आमच्या नुर्वीला नाही, नुर्वीची स्किन माझ्यासारखी आहे बाबा, पण आधी तिला खूप त्रास राहिलाय आणि तिला पिंपलचा खूप त्रास राहिलाय.
वा.
सो मला माहिती आहे की टीनेजर मुलींमध्ये तो जो त्रास असतो ना तो किती वाईट असतो. पण टचवूड बाबा, माझ्या वडिलांवर माझी स्किन गेली आहे, मला आत्तापर्यंत पिंपलचा असा त्रास झाला नाही. आणि आला ना तर इथे असा आयब्रो वगैरे मध्ये येतो ग, म्हणजे आपल्या पाळीच्या वेळेस जो काही येतो तेवढा, बस, that's about it.
किंवा मध्ये है ना? हो हो. आणि आत्ता सगळेजण स्किन केअर रुटीन एक 4-5 स्टेपचं स्किन केअर रुटीन करा वगैरे बोलायला लागलेत, कारण आत्ता आपण तेवढं कमवतो सुद्धा आणि we can spend.
अरे हो, की चार चार प्रोडक्ट आपण आणू शकतो.
हा, पण आधी परिस्थिती अशी नव्हती, म्हणजे एवढे महागातल्या प्रोडक्टवर कोण पैसे खर्च करेल.
नव्हती. कोण ग?
आणि मेडिमिक्स बद्दल बोलायचं झालं तर आपले बजेट फ्रेंडली आहे भाई, बजेट फ्रेंडली.
एकदम बजेट फ्रेंडली, म्हणजे अगदी त्यांचा तो anti pimple face wash आहे काहीतरी, तो पण बजेट फ्रेंडली आहे, टीनेजरसाठी इतका कडक आहे माहिती आहे.
हां.
आणि त्याचा जो फ्रेग्रन्स आहे ना, मी तुला सांगू, तो इतका मला आपलासा वाटतो, कारण तो इतका लहानपणापासनं त्याचा फ्रेग्रन्स आपण घेत आलोय. सो I really feel की that is amazing. ती एक ओळख असलेलं काहीतरी, ओके मला माहिती आहे हे काम करणारच, ते वालं आहे, ते रामबाण उपाय आहे तो.
आणि मी ओपनिंगमध्ये उल्लेख केला की निखारवाली अभिनेत्री आहे. खरं तर युजली तू पोस्ट वर्कआउट ग्लो किंवा योगा सेशन नंतरचा ग्लो किंवा फॉर that matter जेव्हा तू डान्सला जातेस त्यानंतरचा ग्लो तू पोस्ट करत असतेस, राईट?
हो,
रिअल तुझ्यासाठी निखारची एक तर डेफिनेशन काय आहे आणि अमृता या निखारवाल्या फेससाठी काय काय करते, काय राज येतो?
मी खरं सांगू, निखारवाल्या फेससाठी लोक मला मारतील, पण माझ्याकडे एक फेस वॉश आहे, एक टोनर आहे त्यातल्या त्यात, जो मी कधी कधी वापरते, विसरते नाही तर मी वापरायला, आणि एक मॉइश्चरायझर ग.
हां, that's it.
म्हणजे लोक मला म्हणतील अय सनस्क्रीन नाही का वापरत, पण मी सनस्क्रीन आत्ता आत्ता वापरायला लागली आहे माहिती आहे, ते पण शूटला वगैरे जाते ना तेव्हा.
हां हां हां,
अदरवाईज मी काही नाही वापरायचे ग. मी इतकी लेथार्जिक आहे माझ्या स्किनला घेऊन. आत्ता मी जरा एक काहीतरी एक्सपेरिमेंट किंवा शी बाबा मी काही प्रोडक्ट्सच वापरत नाही या नावाखाली मी प्रोडक्ट आणते आणि वापरते. पण मला असं वाटतं एक चांगला काय आपण म्हणतो फेस वॉश, एक चांगलं Toner आणि moisturiser, you are sorted.
Moisturizer. Sorted. Okay, so एक छोटासा गेम खेळूया आपण. सिन्स नखरे आणि निखार या दोन गोष्टी आपल्या मुलींच्या आवडत आहेत आणि मेडिमिक्स सुद्धा त्याबद्दलच सांगते, तर मी तुला आता काही क्वेश्चन विचारीन, तर त्याच्यातली गोष्ट ही नखरेवाली आहे का निखारवाली आहे हे तू मला सांगायचंस.
Okay, okay, okay.
ठीक आहे. पहिला क्वेश्चन, स्किन केअरवर खूप पैसे खर्च करणं. नखरे.
हो, खूप नखरे.
ओके.
हो, टँट्रम्स.
टँट्रम्स. इंस्टाग्रामचे रील्स वापरून स्किनसाठी काहीतरी हॅक करणं.
इंस्टाग्रामसाठी
रील्स बघून, इंस्टाग्रामवर रील्स बघून स्किनसाठी काहीतरी करणं. नखरे. ओके. आईच्या जुन्या फेस पॅकवर विश्वास ठेवणं. निखार.
हो,
Okay. 5 step skin care routine.
मी 3 स्टेप करते, सो मी मधोमध आहे. सो आपण एक असं हे दोन असं असं पकडूयात.
मधोमध.
हां,
ओके. आपण जे खातो ते आपल्या स्किनवर दिसतं असं सगळेजण म्हणतात. अकॉर्डिंग टू you हे काय आहे?
निखारवाला.
निखार. ओके. कोणीतरी सजेस्ट केलं म्हणून आपण एखादं प्रोडक्ट ट्राय करणं.
मी ते डिपेंड करतं कोण सजेस्ट करतेय.
सजेस्ट करताय. हां.
म्हणजे आता नेहा आहे आमची, नेहा पेंडसे, तिने काहीतरी सजेस्ट केलं तर डेफिनेटली.
ओके.
आणि त्याच्यानंतर असं जनरल कोणी केलं तर नाही.
नखरे. ओके. सध्या जो IV ड्रिपचा ट्रेंड सुरू आहे, निखार और नखरे?
सो IV drips या खरंच काम करतात. का मी तुला सांगते, कारण जेव्हा मी आजारी वगैरे पडते ना, तेव्हा मी खूप मल्टी व्हायटमिन आणि ह्याचे डोसेस IVनेच घेते आणि ते माझ्यासाठी खूप काम करतात. सो निखारवाला.
ओके. मेडिमिक्स बरोबरचं तुझं नातं is equal to what? निखार.
निखार.
So Amruta, thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या आणि तुझी ही जर्नी अशीच पुढे राहू देत Medimix बरोबर अनेक वर्ष, अनेक वर्ष मला गप्पा मारायला आवडतील तुझ्याशी.
Thank you, thank you, thank you. हो,
Thank you so much.
अशीच अशीच. आणि मला जाता जाता, कारण आता मेडिमिक्स, मी मेडिमिक्स म्हणजे मी आणि मी म्हणजे मेडिमिक्स असं झालं आहे, तर या इक्वेशनच्या अनुषंगाने एक रिस्पॉन्सिबिलिटी मला मेडिमिक्सच्या टीमने दिली, ते म्हणजे तुझ्यासाठी निखारवाले प्रॉडक्ट्स द्यायला.
हो.
सो मेडिमिक्सकडनं दर्शना तुला निखारवाले प्रॉडक्ट्स, तशी तू निखारवाली आहेस, पण तुझा निखार आणखीन वाढो म्हणून हे products.
Thank you. धन्यवाद. Thank you Amruta आणि thank you Medimix. मला फार छान वाटलं हे इंटरव्ह्यू नंतर मला मिळालंय. All the very best. खूप congratulation.
Thank you, thank you, thank you so much.